नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, Kokani Dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल आजचा आपला हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर मित्रांनो, आज आमच्या गावामध्ये तळवली ह्या गावात भेटाभेट आहे. आज हा मोठा उत्सव आहे आणि हा उत्सव बघायला बरीच लोकं येतात, बाहेरून लोकं येतात, जिल्ह्यातनं येतात, तालुक्यातनं येतात, अगदी मुंबईमधनं लोकं येतात बघायला हा उत्सव. आणि भेटाभेट म्हणजे काय, तर मित्रांनो तुम्हाला सांगतो की आमची ग्रामदेवता श्री सुकाई देवी आणि पेवेची पालखी श्री झोलाई देवी ह्या दोघी सख्या बहिणी आहेत आणि ह्या दोघी सख्या बहिणींची आज भेटाभेट आहे. तर भेटाभेट म्हणजे काय, दोन्ही पालख्या ह्या एकत्र येतात सुकाई देवीच्या सानेवरती आमच्या ह्या तळवली गावामध्ये आणि दोन्ही पालख्या एकत्र आल्यानंतर ह्या दोन्ही पालख्यावरती उचलल्या जातात आणि एकामेकाला चिपकवल्या जातात, म्हणजे ती भेटाभेट. आणि असं आहे, जेव्हा ह्या पालख्या दोन्ही एकामेकाला चिपकवल्या जातात, भेटवल्या जातात, तेव्हा ह्या पालखीची ओटी ह्या पालखीमध्ये येते आणि म्हणजे सुकाई देवीच्या पालखीत, आणि झोलाई देवीचे पालखीची जी ओटी आहे ती सुकाई देवीच्या पालखीमध्ये येते. म्हणजे अशी जी भेटाभेट आहे ह्या प्रकारे होते आणि जी ओटी एक्सचेंज होते ती ॲटोमॅटिक होते. तर हे बघण्यासारखं आहे मित्रांनो. आणि हेच बघण्यासाठी ह्या म्हणजे आजच्या दिवशी आमच्या ह्या सानेवरती ह्या भेटाभेट दिवशी खूप गर्दी होते मित्रांनो. आणि हा क्षण हा बघण्यासारखा आहे. आणि ह्या टायमाला पालखी नृत्यसुद्धा आहे, म्हणजे एकदम छान प्रकारे पालखी नाचवल्या जाणार आहेत दोन्ही पण. तर चला मित्रांनो, आपण जाऊया डायरेक्ट सानेवरती जिथे भेटाभेट होणार आहे आणि माझ्यासोबत असणार आहे माझी पूर्ण फॅमिली. तर मित्रांनो चला जाऊया आपण डायरेक्ट सानेवरती भेटूया. काकीचा नेम कुठे लागतोय?
अरे काय रे,
दगड पडला पण काही नाही पडली.
तर मित्रांनो सोबत आहे आपल्या काकी, माझी बायको आणि हा एक माकड. आणि मध्येच आंब्याचं झाड भेटले, कैरी आहेत आणि हे बघा तेच पाडतायत. एक कैरी पाडली,
ए, पडली.
एक कैरी पाडली. अगं पाड,
मी पाडली दादा. अक्षयने पाडली.
मार मार, तुझा काय नेम लागत नाही बा.
अक्षय मोठा.
अशी पण पाडल्या.
एक पडली, इथं दोन पडल्या.
ए दोन पडल्या, दोन.
दोन
एवढी माणसं आणली आहेत पण दोनच पाडले.
चार झाल्या. दोन अक्षयने पाडल्या, दोन तू.
हात दुखतो ते पाडून.
तर मित्रांनो बघा, एका फटक्यात दोन कैऱ्या.
आमच्या सासूबाई पानं पाडतायत, पण कैऱ्या काय पडत नाहीयेत. हा, आमच्या घराचे चॅम्पियन आलेत.
अरे देवा. तर मित्रांनो आता आपण पोचलो आहोत आपली ग्रामदेवता सुकाई देवीच्या सानेवरती. हे बघा आमचे संकासूर. ए बारकी कुठे चालली? हा बघा, हा माझा शाळेतला मित्र लहानपणीचा. आणि आता आपण पोचलोय सुकाई देवीच्या सानेवरती. थोडी मंडळी तिकडे जमा झाली आहेत आणि इकडे हळूहळू थोडी थोडी दुकानं लागतील ह्या साईडला. आणि इथे दोन्ही आपल्या पालख्या इथे नाचवल्या जातील आणि इथे आपली मध्ये भेटाभेट होईल. आता आपण सुकाई देवीची पालखी आपण आता सानेवरती नाचवत होतो आणि आता झोलाई देवीच्या पालखीचं आगमन झालेलं आहे सानेवरती नाचवत गाजवत.
जे बाई किंमत वासू काय काल काय काय वाघ जाती वाजे पौर्णिमेच्या तुम्ही बोवणीला फिरलेल्या आहेत, तुमच्या गाठी भेटी झालेल्या आहेत. सोला देवी मातेन तुझ्या बहिणीला भेटीला आलेल्या आहे. काय देवी मातेन तुझे मन भेटायला आलेले आहे. काम संपूर्ण रखवाले ठेव. सोला देवी मातेन 12 कोण चतुर्सीमा फिरलेली आहे, त्यासोबत केली मंडळी फिरलेली आहे. काही कोणाची बोला चाली झाली असेल बोला घेऊन संभाल कर. तू काय देवी माते आम तुझ्या गावाची रखवाली ठेव. संपूर्ण मुंबई पुन्हा सातारा ठाणा तुझ्या भक्तगण आलेले आहेत. सोला देवी माते ही संपूर्ण मुंबई पुन्हा सातारा ठाणा संपूर्ण भक्तगण आलेले आहेत. तुला दोन्ही रखवाली ठेव. तुझ्या गावावरती रखवाली संपूर्ण आठ सीमा आहेत, संपूर्ण रखवाली ठेव. संपूर्ण गावची गावात संभाल.
त्या झोड्या जीवाला भेटी आलेल्या आहेत. सर्व करता तुका झाला तर देव तुका झाला तर गावात काय उपयोग आहे व्यवस्था करतील बिडा काय करतील बिडा बाहेर पडणार आहे व्यवस्था करतील बिडा मार घालून घालून वागून दे गती येईल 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 मोडील तोडील तांदूळ नको. त्या मंडळी गेली मारली आहे काय त्यांचा तुकावल तू बाल मुंबई गाडी आलेला आहे व्यवस्था केला जाईल बिडा काय मंडळी त्यांचा बस घरी बाहेर पडली तर व्यवस्था केल्या तर बिडा जागा चतुर्सीमा भोवनी केली आहे काय भेटाभेट झालेला आहे तुकावा झाला तर गावा बाहेर कर काय धावून दिला आहे म्हणजे समजून तुला गाय बाल आहे गाय डोळ आहे दिला आहे रंगात घालून गला घालून वागून दे महाराज चतुर्थ.
तर मित्रांनो, फायनली आपल्या दोन्ही देवींची भेटाभेट झालेली आहे आणि दोन्ही देवी सुकाई देवीच्या सानेवरती विराजमान झालेले आहेत. दोन्ही समोरासमोर विराजमान होतात. त्याच्यानंतर गावकरी गुरव हे अर्ज लावतात, दोन्ही देवींचे गुरव अर्ज लावतात, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर जे भाविक आहेत पूर्ण तळवली गावातले या बाहेरची लोकं ज्यांच्या ओट्या भरायच्या असतील, ज्या राहिलेल्या असतील, ते त्या ठिकाणी येऊन ओटी भरतात दोन्ही देवींची. त्याच्यानंतर झोलाई देवी तिच्या मार्गाला जाते आहेत, सुकाई देवी आता वरती डावलवाडी आहे, त्या वाडीमध्ये तिचं आगमन होणार आहे आज. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकदम उत्साहात, आनंदात, जल्लोषात हा भेटाभेट सोहळा पार पडलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्ही बघितलाच असेल, तुम्हाला व्हिडिओ आवडलीच असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Kokani Dhiraj या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येतील. तर मित्रांनो, माझा चेहरा बघू शकता, इतके दिवस मी गावी होतो, सगळीकडे भटकंती करून करून पूर्ण चेहरा काळा पडलेला आहे. तर आता जाऊ, आता उद्या मुंबईला आपलं प्रस्थान आहे, उद्या मुंबईला निघायचं आहे. मग मुंबईला गेल्यावरती हो गोरा, मग परत गावी यायचा, परत चेहरा काळा. <laughs> तर चला मित्रांनो, Kokani Dhiraj YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगला. तोपर्यंत चला, टाटा, बाय बाय.